SANGLI जिल्हा पोलीस दलाकडून पर्यावरणपूरक गणेश उत्सव साजरा करणाऱ्या मंडळांचा पुरस्काराने सन्मान. SANGLI जिल्हा पोलीस दलाकडून गणेशोत्सव काळामध्ये पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करणाऱ्या मंडळांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. पोलीस मुख्यालयामध्ये आयोजित कार्यक्रमात पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांच्या हस्ते विजेत्या गणेश मंडळ प्रतिनिधींना सन्मानचिन्ह प्रमाणपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. उपविभागीय स्तरावर प्रत्येकी 3 मंडळांना यावेळी प्रथम, द्वितीय, तृतीय अशा प्रकारे सन्मानित करण्यात आलं. या सर्व मंडळांनी गणेशोत्सव काळामध्ये पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा केला. तसेच शासनाच्या निर्देशानुसार आणि पोलीस दलाच्या नियमानुसार उत्सव साजरा केला आणि त्यामुळेच जिल्ह्यातील 6 विभागातील 18 मंडळांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी जिल्ह्यातील सर्व पोलीस अधिकारी उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.